मंडळी नमस्कार. मंडळी, महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातल्या यशाचं विश्लेषण सर्व पातळीवर होत असून अनेक पक्ष सुद्धा या निवडणुकीतल्या यशाचं विश्लेषण करत आहेत. अर्थात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार या पक्षांसहित आणि महायुतीकडूनही महाविकास आघाडीला यश कसं मिळालं, महायुतीला अपयश का आलं, याबद्दल वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करतायत. सुरुवातीला भाजपकडून काही नेत्यांनी, यामध्ये kirit somayya असतील, devendra fadnavis असतील, आशिष शेलार असतील, या नेत्यांनी मुंबईमध्ये आणि मुंबई बाहेरही उद्धव ठाकरेंच्या जागा कशा निवडून आल्या, कुणाच्या पाठिंब्यावर निवडून आल्या या संदर्भात विश्लेषण करत असताना उद्धव ठाकरेंना मिळालेली निर्णायक मतं ही मुस्लिमांची आहेत असे आरोप करत असताना उद्धव ठाकरे हे भगव्या नाही तर हिरव्या मतांवर निवडून आल्याचे आरोप करण्यात आले. दरम्यान या प्रकरणामध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या पक्षानं देखील उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मुस्लिमांची अधिक मतं मिळाली असं भाष्य केलं. खरं म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटी अगोदर ज्यावेळी शिवसेना आणि भाजपची युती होती तेव्हा फारसी मुस्लिमांची मतं त्यावेळेला शिवसेनेला मिळायची नाहीत. अगदी बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या काळातही मुस्लिमांनी शिवसेनेकडे पाठ फिरवल्याचं आपण आजवर पाहत आलो. अर्थात कडवट आणि कट्टर हिंदुत्वाची असणारी त्यावेळची भूमिका ही बाळासाहेबांची होती. काहीशी मुस्लिम विरोधी असलेलं त्यांचं राजकारण तत्कालीन शिवसेनेचं होतं. विशेषतः मुंबईमध्ये शिवसेना ही मराठी आणि हिंदू मतांवर निवडून यायची, त्यांचा प्रचारही त्या भोवतीच असणाऱ्या मुद्द्यावर असायचा, हेही तितकंच खरं. मात्र याच उद्धव ठाकरेंना यावेळी मराठी आणि मुस्लिम अशा दोन्ही मतांनी विजय केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे तो एम फॅक्टर ठरला आहे आणि याचाच फटका हा भाजपला मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात बसल्याचं आपण पाहिलं. लोकसभेला असं झालं, त्यामुळे विधानसभेलाही असंच होऊ शकतं अशी शक्यता भाजपकडून नाकारण्यात येत नाही. म्हणूनच उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलत असताना उद्धव ठाकरे हे हिंदूंच्या नाही तर मुस्लिमांच्या मतावर निवडून आल्याचा प्रचार आता भाजपकडून करण्यात येतोय. मात्र हेच मुस्लिम मतदार उद्धव ठाकरे यांच्याकडे का वळले हे जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं पाठीमागं जावं लागेल. कारण करोनाच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातली करोनाची परिस्थिती हाताळली, त्यानंतर उद्धव ठाकरेंबद्दल मुस्लिमांमध्ये एक प्रकारची सहानुभूती निर्माण झाली. कारण करोनाची परिस्थिती हाताळताना मुंबईतल्या धारावी झोपडपट्टी आणि ज्या भागात मुस्लिम वस्ती आहे, मुस्लिमांची संख्या जास्त आहे, अशा भागात देखील उपाययोजना राबवताना ते अतिशय सौम्य पद्धतीनं आणि अतिशय वेगळ्या पद्धतीनं राबवत होते. त्या तुलनेत उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल किंवा इतर देशात इतरत्रही मुस्लिम लोकसंख्या जास्त असणाऱ्या ठिकाणी करोना पसरवण्यात मुस्लिम कारणीभूत आहेत असे आरोप त्यावेळी करण्यात आले. अर्थात हे सगळे आरोप नंतर खोटे ठरले. देशात इतरत्रही असं घडत असताना उद्धव ठाकरेंनी मुस्लिमांबद्दल त्यांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे उद्धव ठाकरेंची प्रतिमा मुस्लिमांमध्ये लोकप्रिय झाल्याचं अनेक पत्रकार सांगत आहेत.
तसंच त्या काळात उद्धव ठाकरेंच्या कार्याची स्तुतीही अनेक पत्रकार विद्वानांनी केली होती, लेखकांनी केली होती. त्यामुळे मुस्लिमांमधला काही वर्ग हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे त्यावेळी वळाला होता आणि तोच वर्ग, तोच मतदार पुढे उद्धव ठाकरे यांच्याशी कायम जोडला गेला. त्यानंतरचा एपिसोड म्हणजे शिवसेनेमध्ये ज्यावेळी फूट पडली आणि त्यातून ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी सावरण्याचं काम केलं, तिथूनही अनेक मुस्लिमांच्या मनात उद्धव ठाकरेंच्या बद्दल सहानुभूती निर्माण झाली आणि त्याचंच कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बहुसंख्य मुस्लिमांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला मतदान केलं. अर्थात त्याच वेळेला वंचित बहुजन आघाडी किंवा MIM सारखा पक्ष हा मुस्लिमांची मतं आपल्याकडे वळवण्यात अपयशी ठरला, अशी आकडेवारी आता समोर येते. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे आणि महाविकास आघाडीकडे मुस्लिमांची मतं जाण्याचं आणखी एक कारण म्हणजे विरोधी पक्षानं तयार केलेला भाजप विरोधातला राज्यघटना बदलण्याचा अजेंडा. ज्यावेळी भाजपकडून 400 पारचा नारा दिला जात होता, अर्थात तो नारा या निवडणुकीच्या मतदानाच्या पहिल्या टप्प्यामध्ये जास्त वापरला गेला. मात्र ज्यावेळी भाजपला 400 पार जागा ह्या राज्यघटना बदलण्यासाठीच हव्या आहेत असं नरेटिव्ह विरोधी पक्षाच्या वतीनं तयार करण्यात आलं, त्यानंतर आणि ते नरेटिव्ह वंचित, दलित, मुस्लिम आणि ओबीसींना देखील पटल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळेच या सगळ्या वर्गानं महाविकास आघाडीला भरघोस मतदान केलं असं देखील विश्लेषण आता केलं जात आहे. म्हणूनच हाच राज्यघटना बदलण्याचा जो प्रचाराचा मुद्दा होता तो देखील मुस्लिमांना पटला होता आणि हे जर होऊ द्यायचं नसेल तर महाविकास आघाडीला मतदान केल्याशिवाय पर्याय नाही असंही त्यांच्या मनात कुठेतरी घोळत होतं. त्यामुळेच महाविकास आघाडीला मतदान करत असताना मुस्लिमांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला देखील भरपूर मतदान केलं. मोदी विरोधी असणारं मुस्लिम मतदार हे उद्धव ठाकरेंकडे वळाले. त्यातूनच शिवसेनेच्या, अर्थातच जुन्या शिवसेनेच्या हिंदुत्वाच्या मुद्द्याला विसरण्याचं काम हे मुस्लिम आणि दलितांनी केलं. उद्धव ठाकरेंनी निर्माण केलेली नवी शिवसेना ही काहीशी सेक्युलर आहे. हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन जरी प्रचार करत असली तरी ठाकरे म्हणाले तसं त्यांचं हिंदुत्व हे शेंडी आणि जाणीवाचं नाहीये, तर त्यांचं हिंदुत्व हे भारतीयत्व आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे. कुठेतरी भेदभाव निर्माण करणारं हिंदुत्व हे उद्धव ठाकरेंचं असू शकतच नाही असा प्रचार वारंवार उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या प्रचार सभांमधून आणि अनेक पत्रकार परिषदांमधून वेळोवेळी केला होता. त्या संदर्भात उद्धव ठाकरेंनी स्पष्ट अशी भूमिका देखील घेतली होती आणि याच भूमिकेमुळे उद्धव ठाकरे मुस्लिमांमध्येही मोठ्या प्रमाणात लोकमान्य झाले. उद्धव ठाकरेंना मुस्लिमांनी स्वीकारलं. उद्धव आता त्यांच्या हिंदुत्वाचा मुद्दा मांडत असताना किंवा राजकारण करत असताना मुस्लिमांना टार्गेट करणार नाहीत, उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून मुस्लिमांना असुरक्षित वाटणार नाही असंही वाटलं असावं असं विश्लेषण राजकीय विश्लेषकांनी केलं आहे. त्यासोबतच महाविकास आघाडीचा प्रयोग राबवत असताना महाविकास आघाडीच्या नेत्यांपैकी आश्वासक चेहरा म्हणून देखील लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहिलं गेलं. किंबहुना उद्धव ठाकरे यांना लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये मॅन ऑफ the series ठरवलं गेलं, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar यांच्या पक्षाला देखील मिळालेलं यश हे उद्धव ठाकरे यांच्यामुळेच मिळाल्याचे निष्कर्ष अनेक माध्यमांनी काढले आहेत आणि पत्रकारांनी देखील त्यासाठी उद्धव ठाकरेंचा चेहरा महत्त्वाचा ठरवला असून असे अनुमान देखील काढले आहेत. म्हणूनच फुटलेली राष्ट्रवादी आणि फुटलेली शिवसेना ही काँग्रेसच्या मदतीनं लोकसभा निवडणूक सहज जिंकू शकली.
मंडळी, मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे मुस्लिमांनी पाठ फिरवली होती. याच काळात मुस्लिमांच्या मतांचं विभाजन झालं होतं. काही मतंही काँग्रेसकडे गेली होती, काही राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेली होती. तसंच वंचित बहुजन आघाडी असेल, MIM हा पक्ष असेल, याकडे देखील मुस्लिमांच्या मतांचं विभाजन झालं होतं. त्यामुळे एक गठ्ठाही मुस्लिमांची मतं काँग्रेस आघाडीला मिळत नव्हती. मात्र यावेळी तीच मुस्लिम मतं MIMकडे वर्ग झाली नाही आणि महाविकास आघाडीचा हा प्रयोग राबवत असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पाठोपाठ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेलाही बहुसंख्य निर्णायक मुस्लिमांची मतं मिळाली असं विश्लेषण आता केलं जातंय. मात्र या सगळ्यांमध्ये उद्धव ठाकरे यांना भाजप महायुतीकडून टार्गेट केलं जातंय. तुम्हाला काय वाटतं, मुस्लिमांची हीच मतं विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना मिळतील का? याबद्दल आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.